इम्तियाज जलील यांच्या वाढदिवसानिमित्त इम्तियाज नावधारकांना मोफत पाच लिटर पेट्रोल व औषधे, महिलांचाही होणार सन्मान, शौकत पठाण यांची माहिती. एमआयएमचे प्रदेशाध्यक्ष व माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या वाढदिवसानिमित्त एक आगळावेगळा उपक्रम आयोजित करण्यात आला आहे. नऊ ऑगस्ट रोजी शनिवार सात रस्ता येथील कारीगर पेट्रोल पंपावर इम्तियाज नाव असलेल्या नागरिकांना पाच लिटर मोफत पेट्रोल आणि पाचशे रुपयापर्यंतची मोफत औषधे देण्यात येणार आहेत. या उपक्रमाची माहिती एमआयएमचे जिल्हाध्यक्ष शौकत पठाण यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत दिली. जलील यांचा वाढदिवस दहा ऑगस्ट रोजी असून त्यानिमित्त राखी पौर्णिमेच्या दिवशी महिलांचा सन्मान करून हा दिवस विशेष पद्धतीने साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सकाळी नऊ वाजता सुरू होणाऱ्या कार्यक्रमात ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते व माजी नगरसेवक मौलाली उर्फ बाबा मिस्त्री यांच्या हस्ते सुरुवात होणार आहे. यावेळी एमआयएमचे माजी आमदार वारिस पठाण, महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष फारुख शाब्दी, माजी सभापती रियाज हुंडेकरी, माजी नगरसेवक तौफिक हातुरे, गाजी जहागीरदार, अजर हुंडेकरी, वाहिदा भंडाले आणि इतर पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. विशेष म्हणजे इम्तियाज नावधारक व्यक्तींना वाहन परवाना आणि आधार कार्ड सादर करणे आवश्यक आहे. वाहन नसलेल्या पण पूर्ण नाव इम्तियाज जलील असणाऱ्यांनाही पेट्रोलचा लाभ मिळणार आहे. तसेच सर्वधर्मीय शंभर कुटुंबांना मोफत पत्रे वाटप करण्यात येणार असून पंचवीस महिलांचा विशेष सन्मानही करण्यात येणार आहे. महिला सन्मान सोहळा सकाळी दहा ते अकरा या वेळात होणार असून त्यांनाही पाच लिटर पेट्रोल दिले जाणार आहे. या कार्यक्रमाच्या पूर्वसंध्येला म्हणजेच आठ ऑगस्ट रोजी राजमहल गार्डन ऑफिसर्स क्लबजवळ येथे रक्तदान शिबिर आणि हिजामा कॅम्पचे आयोजन करण्यात असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष शौकत पठाण यांनी दिली.
इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन सोलापूर जिल्ह्याचे अध्यक्ष शौकत पठाण, माजी अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेशचे आणि माजी खासदार इम्तियाज जलील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त नऊ येत्या नऊ तारखेला सात रस्ता येथे कारेगीर पेट्रोल पंप येथे ज्याचं नाव इम्तियाज असे असणाऱ्या व्यक्तीला पाचशे रुपयाचा पेट्रोल मोफत देण्यात येणार आहे. ज्याचं नाव इम्तियाज असेल त्यांनी येऊन नऊ तारखेला सकाळी नऊ वाजता सात वाजता पेस्ट पेट्रोल पंप येथे यावं. दुसरं, गरजूंना ज्याचं नाव इम्तियाज आहे त्यांना पाचशे रुपयाचे औषध मोफत. लाडकी बहीण म्हणून सर्व जाती धर्माच्या महिलांना सकाळी दहाच्या अकरा या वेळेत येणाऱ्या महिलांना नऊ तारखेला त्यांना सुद्धा पाचशे रुपयाचं पेट्रोल मोफत देण्यात येणार आहे. आणि शंभर गोरगरीब सर्व जातीच्या महिलांना लोकांना पाच पाच पत्रे मोफत देण्यात येणार आहे. ह्या कार्यक्रमासाठी माजी आमदार वारिस पठाण, माजी सभापती बाबा मिस्त्री, रियाजभाई हुंडेकरी, फारुखभाई शाब्दी, गाजी जहागीरदार, अजर हुंडेकरी, वाहिदाबा बंडाले, हाजी तौफिक हत्तुरे आणि प- जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. इम्तियाज नाव ज्याचं असेल त्याने लायसन आणावं किंवा आधार कार्ड. ज्याच्याकडे तसं का नसेल तर सुद्धा आम्ही त्याला सहकार्य करू.